नमस्कार मित्रांनो, आज आपण भाग 1चा जो वैशिष्ट्यपूर्ण पार्ट आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आपण साजरी करणार आहोत 5 तारखेला, 5 एप्रिलला, त्यासाठी जे पुरेपूर प्रयत्न करत आहेत आपले डेपोतले कलाकार Nilesh Minde, संकेत घाडीगावकर, परत त्यांच्यासोबत असणारी जी जुळलेली पूर्ण डेपोतली टीम, त्यांच्यासोबत हा जो नजारा बघत आहोत त्याची सुरुवात कामाची झालेली आहे. 3 दिवस झालेले आहे. 3 दिवसामध्ये त्यांनी बराचसा पार्ट कंप्लीट केलेला आहे. आता भाग 2 आणि भाग 3 सुद्धा येणार आहे.
2025च्या शिवजयंतीची तयारी चालू झालेली आहे. इथे आपले संकेत सर विंडोचे काम चालू आहे आणि इकडे आपले मित्र आलेले आहेत आणि या क्रेनच्या ह्यानी आपण ही शिडी नेणार आहोत आणि हळूहळू आपला सेट तयार होणार आहे. नमस्कार भाई.
जय हिंद.
भरपूर मेहनत करून आपली शिडी आता कॅन्टीनजवळ आलेली आहे. म्हणजे 25% काम झालं आपलं.
नंबर टाक, 1, 2, 3, 4, 5. नंबर टाक, आमचे वांदे, बाकी तुमचे सगळे पाच.
बारकावे वरती डिझाईन करण्याचं काम चालू आहे. इथे काही आपले पीस रेडी झालेले आहेत. त्याचं काम आपलं एवढं झालेलं आहे. पुट्टे फिरवून थर्माकोलच्या विंडो आपण लावायला घेतलेले आणि इकडे प्लाय लावून झालेत आपले.
जसं की आपण बोललो की हा भाग 1 मधलाच आजचा दिवस आहे. तर या भाग 1मध्ये एक दुमजली इमारत तयार होताना दिसते आपल्याला. तर या इमारतीमध्ये सर्वप्रथम आपण हा सेट तयार केलेला आहे निलेश आणि त्याच्या टीमने. तर इथून पुढे हा सेट आता पुढे आपल्याला वेगवेगळे नजारे दाखवेलच. भाग 2मध्ये आणि भाग 3मध्ये तुम्ही पाहालच. याच्यासाठी बडी म्हणजे खूप जास्त मेहनत घेत आहेत निलेश, संकेत आणि त्यांची संपूर्ण टीम. तर ह्याच्या पुढचा भाग दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने परिपूर्ण करण्याचा आपला हा अट्टहास आहे आणि हा नक्कीच होणार. तर येत्या आजच्या दिवशी मी रजा घेतो. आपण पुन्हा भेटूया भाग 2मध्ये. धन्यवाद.